आपण फडणवीस साहेबांनी जे डाव रचले ते डाव यशस्वी नाही होऊ द्यायचे. काही झालं तरी हरकत नाही. त्यांनी डाव आखलाय जेलमध्ये टाकायचा, ठीक आहे म्हणलं. तुम्ही एस आय टीची चौकशी लावली तर करा, मी त्या एस आय टीची सुद्धा वाट बघतो, ती येत नाही. तुम्हाला आपला शब्द आहे, जीव जरी गेला ना एक इंच सुद्धा माग हटणार नाही. आणि मी काय वाईट बोललेलो नाही. फडणवीस साहेबांचं म्हणणं आहे आई बहिणीवर बोललोय, आई बहिणीवर बोललो माहित नाही मला, कारण उपोषण आहे, उपोषणात चिडचिड होती. तुम्ही जर आठ दिवस करून बघा, मग तुम्हाला कळेल हवा कोण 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 निघते ती. मी उपोषणात झालंय असेल, परंतु तुम्हाला जर एवढं लागलं आई बहिणीवरच, तर माझ्या अंतरवालीतल्या आई बहिणीच्या डोके फोडले गेले, तिच्या तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? आमच्या आई बहिणीच्या छातीत गोळ्या घातल्या, त्याच्यात तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? आमच्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांनी आत्महत्या केल्या, त्या आई बहिणीचा आमच्या कंपाळावरचं कुंकू बसलाय, त्याच्यात तुम्हाला आई बहीण नाही दिसली का फडणवीस साहेब? तुमची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला तुम्ही रस्त्यावरती गोळ्या घालणार, तिच्या डोक्याच्या चिंदळ्या चिंदळ्या गेल्या, त्या तुम्हाला आई बहीण नाही दिसली का? कोणतं राज्य चालवताय? तुमच्या घरातली आई बहीण आणि आमची बी नाही. नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात तुम्ही गोळ्या घातल्या, त्या लेकराची गोळी काढताना दीड लिटर पेक्षा जास्त पाणी निघाला. फडणवीस साहेब, तिच्यात तुमची पोरगी तुम्हाला दिसली नाही का? तुमची मात्र ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीच्या डोक्यात बंदुकीच्या दस्त्यानं मार घातला, त्यावेळेस तुमची आई बहीण तुम्हाला जागी नाही झाली का? एका दिवसात सगळं सभागृह तुम्ही डोक्यावर घेतलाय. माझ्या आई बहिणीला आत्ताही उठता येत नाही, तिच्या गुडघ्यात गोळ्यात, ती बाजावर झोपलेली आहे, तिला नाही शेतात जाता येत, तेव्हा तुम्हाला आई बहीण दिसायला पाहिजे होती. आज आई बहिणीवर बोललो की नाही बोललो माहित नाही, परंतु तुम्ही यासाठी नेमली आणि सगळे मराठ्यांचे आमदार मंत्री विरोधात घातले. परंतु इथं करोडो समाज एका बाजूला आहे, तुमच्या राजकीय चोपडा साफ केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. सत्ता ही थोड्या दिवसाची आहे, आणखी फडणवीस साहेब दिवस हातातून गेलेले आहेत. माझ्या नादाला लागू नका, तुम्ही गलत माणसाला खेळताय.
माझ्या मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. जीव जरी गेला आणि जेलमध्ये जरी सडलो तरी तुम्हाला शब्द आहे, तुमच्या लेकराच्या अंगावर ओबीसीतून आरक्षण घेऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही. तुम्ही सुद्धा सरकायचं नाही. तुम्हाला आजच सांगतो, कधी काळी जर तुमची गरज पडलीच, तुम्हाला हाक दिली होती त्यावेळेस दीड ते दोन करोड मराठे तुम्ही अंतरवालीला आले. आता जर हाक दिली तर पाच ते सात करोड मराठ्यांनी आता एकत्र यायचं आहे. फडणवीस साहेबांनी गुंडगिरी, पदाचा गैरवापर करून अशी जर दहशत ठेवली तरी दहशत मोडण्यासाठी आपल्याला शांततेत पुन्हा एकत्र यायचंय. आपण हजार एकर रान बघायला लागलो, जगातली सगळ्यात मोठी एका जातीचा कार्यक्रम होणार आहे. गावाकोपऱ्यातून जाऊन पुसून या, गावाची गावं झाडून पुसून आणा. सुट्टी नाही, अजिबात सुट्टी नाही. ज्या जेलला जायची वेळ येईल त्या जेलला जायला तयार आहे, पण मराठ्यांची गद्दारी नाही करू शकत. तुम्हाला मी मायबाप मानलाय, मायबापाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. आता आरक्षणच घ्यायचंय, त्याशिवाय सुट्टी नाही. सावध राहा, बेसावध राहू नका. सगळ्यांनी जागृती करा. जर अशी दडपशाही सुरू ठेवली तर आपला नाविलाज आहे. आपल्याला पुन्हा एकदा स्वतःच्या लेकरासाठी एकत्र यायचंय. रात्र दिवस या मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून जीव तळ हातावर घेऊन येतोय, मरायला भेट नाही आणि भिणार सुद्धा नाही. तुमच्या ताकदीवर आणि बळावर लढतोय, लक्षात असू द्या. तुमच्या साथीच्या आणि आशीर्वादाची गरज आहे. शेवटच्या टप्प्यात आहे आता. घाबरून बघायला लागले, घाबरू नका. आपण खून केलेला नाहीये. एखादा अर्धा गुन्हा झाला तर अंगावर घ्या स्वतःच्या लेकरासाठी, पण आता मागं मात्र हटायचं नाही. जाताना तुम्हाला एवढीच विनंती आणि शब्दही माझा, कितीही ताकद लावू द्या यांना, तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच माग हटत नाही. मग जेलला कोणत्याही टाकू द्या, बसायला तयार आहे. मान जरी कापून नेली तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मी हटू शकत नाही, हटणार सुद्धा नाही. तुम्हाला एक शेवटची माझी विनंती आहे, आता हटायचं नाही. पिंपळगावचं पेटवलं आणि तो तुम्ही सुरू केलाच ना, आता बघू.